नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज मी इथे करणार आहे बिना भाजणीची झटपट होणारी तांदळाच्या पिठाची ही चकली. दिवाळी फराळाच्या ताटाची चव वाढवणारी ही चकलीची रेसिपी आहे. चकलीविना दिवाळी फराळाचा ताट हा अपूर्णच आहे. तर झटपट होणारी ही बिना भाजणीची चकलीची रेसिपी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. 1 किलो भाजणीची चकलीचा व्हिडिओ देखील अचूक प्रमाणासह लवकरच अपलोड होणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. छान अशी क्रिस्पी आणि काटेरी आपली ही चकली आतूनसुद्धा पोकळ आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे घेतलेले आहे धने, बडीशेप आणि जिरं घेतलेलं आहे. गॅसवर इथे कढई तापवून घेतलेली आहे आणि धने मी इथे भाजून घेत आहे. धने थोडा वेळ भाजून झाले की आपल्याला इथे आता बडीशेप आणि जिरं देखील भाजून घ्यायचं आहे. जास्त वेळ न भाजता फक्त आपल्याला मिक्सरमध्ये हे बारीक करून घ्यायचं आहे. त्यासाठी मॉइश्चर कमी करण्या एवढंच भाजून घ्यायचं आहे आणि हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे मिक्सरला मी असं फिरवून घेतलेलं आहे. इथे मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर 1 वाटी हे आपलं तांदळाचं पीठ आहे आणि हे अगदी असं दाबून भरलेलं नाही आहे. आता इथे आपल्याला चकलीची उकड तयार करून घेण्यासाठी 1.5 वाटी पाणी घालायचं आहे आणि जेवढे आपण धने घेतलेले आहेत तेवढीच आपल्याला इथे तीळ घालायचे आहे. चवीनुसार इथे मीठ घालायचं आहे. मी इथे थोडासा ओवा घातलेले आहेत आणि जे आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेलं आहे ते 1.5 चमचा इथे धणे जिरे बडीशेप घातलेली आहे, हिंग घातलेलं आहे आणि थोडंसं तिखट घातलेलं आहे आणि छान या पाण्याला उकडी करून घेतलेली आहे. छान इथं उकड आता पाण्याला आलेली आहे. खडखडून अशी उकळ आली की आपल्याला तांदळाचं पीठ इथे घालून घ्यायचं आहे आणि ही उकड आपल्याला छान अशी तयार करून घ्यायची आहे. तर हे सर्व आता असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे छान आता मिक्स झाल्यानंतर आपल्याला 10 ते 12 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. 10 ते 12 मिनिटांनंतर आता हे मी ताटामध्ये काढून घेत आहे. इथे उकड आता ताटामध्ये काढून घेतलेली आहे आणि वाटीच्या मदतीने या गुठळ्या मोडून घेत आहे. हे थोडंसं मला कोरडं वाटत होतं म्हणून इथे मी अर्धी वाटी गरम केलेलं पाणी परत घातलेलं आहे. रेशनिंगचे तांदूळ आहेत म्हणून यांना पाणी जास्त लागत आहे.
तर इथे छान असं याचं आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. छान मळून घेतल्यानंतर आपलं इथे पीठ तयार करून घेतलेलं आहे. हे जे पीठ आहे ते मऊही नाही आणि जास्त टाईटही नाही, अगदी मध्यम प्रतीचं हे पीठ आहे. तर स्टारवाली इथे जाळी लावून घेतलेली आहे ठशाला आणि छान अशी आपल्याला चकली तयार करून घ्यायची आहे. शेवटचे जे टोक आहे चकलीचं ते आपल्याला इथे असं चिटकवून घ्यायचं आहे, जेणेकरून तेलात ही चकली मोकळी होणार नाही. आणि तुम्ही बघू शकता हे पीठ इतकं छान झालेलं आहे की चकली हाताने देखील उचलू शकत आहे, तुटत नाहीये कुठेच. चकलीचे पीठ छान तयार झालं की चकली ही कुठेही मध्ये तुटत नाहीये. बघू शकताय तुम्ही किती छान आपल्या चकल्या इथे तयार झालेल्या आहेत. तेल इथे गरम करून घेतलेलं आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. आता चकली आपण पलटून घेतोय आणि छान असं दोघं साईडने कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ही चकली छान अशी तळून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता तेलाचे जे बुडबुडे होते ते अगदी कमी झालेले आहेत, म्हणजे आपली चकली जी आहे ती छान अशी तळली गेलेली आहे. आता आपण ही काढून घेऊ. तर चकली मी इथे काढून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता चकलीचा रंगही किती सुंदर असा दिसत आहे. तर इथे आपली चकली तयार आहे. चकलीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.